टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हा भाऊ ना, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सचिन भाऊ बोलते
हा बोलतो, मीच बोलतो.
का? सचिन भाऊ वाशिम जिल्हे से बोलता, सादिक शेख.
वाशिम जिल्ह्यामधून बोलतोय, सादिक शेख.
हाँ, महाराष्ट्र.
बोला ना, बोला.
भैया कुछ भी नहीं, यहाँ पर वाशिम डिस्ट्रिक्ट में एक इंडोनेशियन बैंक है बोलते पर्सनल.
काय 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 म्हणतो?
वाशिम जिले में सर एक इंडोनेशियन बैंक है,
हां,
उनके पास से सर हमने एक लोन लिया था पर्सनल.
काय म्हणताय काय तुमचं स्पष्ट बोल, आवाज येत नाही.
सर वाशिम जिल्ह्यामध्ये एक लोन आहे पर्सनल, म्हणजे इंडोनेशियन बँक म्हणून,
बर
त्याच्याकडून सर आम्ही लोन घेतलं होतं.
बर
तो सर किस्ती आहे पाच हजार रुपये हप्ता म्हणून.
बर
सर आपला हप्ता जे आहे ते फक्त सर मागं पुढे होत आहे सर त्याच्यात.
बर
तर सर मी त्याला हे सांगायला लागलो का फक्त सर मी मागापुढे भरतो तुमचा हप्ता.
बर
तो सर ते आम्हाला धमकी द्यायला लागले की तुमचे घरामध्ये येतो आम्ही, तुमच्या घरावर कब्जा करतो, असा करतो, केस करतो, हे करतो, ते करतो.
बर
तो फक्त सर तुमच्या माध्यमातून आम्ही सांगायला लागलो, फक्त तुम्ही सर एकदा सांगा त्याला.
बर बर सांगू. किती पैसे लोन केला तुम्ही?
सर एक अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये.
हा
कशावरती?
ते सर एक पर्सनल लोन होतं दुकानमध्ये
बर, दुकानावर का?
आपले. हा दुकानावर एक लोन होतं सर.
कसं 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 लोन केलेलं ते मला सांगा.
काय म्हणले सर?
लोन कसं कसं केलेलं तुम्ही सांगा ते पूर्ण मला सांगा, अडचण कशी आहे.
सर एक अडीच लाख रुपये लोन घेतलं होतं, ते दर सोमवारी भरायचं.
घरावरती? घरावरती का दुकानावरती?
नाही, दुकानावरती सर,
कुठ कुठलं दुकान?
Ansing, Washim district, Maharashtra.
कुठलं दुकान?
Washim district sir, वाशिममध्ये.
वाशिम डिस्ट्रिक्ट म्हणजे कुठ? अहो वाशिम जिल्हा माहिती आहे मला, पण मला मी काय म्हणतोय की कुठलं दुकान आहे तुमचं?
हां सर, वाशिममध्ये गाव आहे सर, ग्रामीणमध्ये अनसिंग, मदिना दूध डेअरी.
मदिना दूध डेअरी.
हां सर,
डेअरीचं दु आहे का तुमचं?
हां सर, डेअरीवर तर आतापर्यंत सर आपण क्लिअर लोन भरते.
हां
तो फक्त फक्त सर एक दोन या तीन हप्ते आपले पेंडिंगमध्ये.
बरं
तो सर ते मॅनेजर आहे ते वाशिममधलं, ते मॅनेजरला मी सांगायला लागलो होतं सर आपले कंडिशन सध्या म्हणलं आपले डाऊन आहे कंडिशन सध्या.
बरं
तर सर मी नंतर भरतो. तर ते प सर आपल्याला धमकी द्यायला लागले ते की मी घरामध्ये येतो, असा करतो, तसा करतो, केस करतो.
बरं.
तो हे सांगायला लागलं सचिन दादा ते.
अडीच लाख रुपये लोन घेतला, किती महिने झालं? वर्ष?
ते त्याला सर सहा सात महिने झाले सर.
बरं, मग तुम्ही प कावर फेडणार तुम्ही?
तो सर आतापर्यंत आपण क्लिअर भरले सर.
क्लिअर भरले, मग आता का भरणार पुढं?
हो, फक्त दोन तीन हप्ते आपले पेंडिंगमध्ये आहे सर.
मग आता सातच महिने झाले तुमचं लोन करून, तुम्ही हप्ता कितीचा आहे?
हां सर, पाच हजार रुपये हप्ता आहे आपला.
पाच हजार रुपयेचा हप्ता आहे. बर.
हो, दर सोमवारी पाच हजार रुपये.
बर, दर महिने म्हणजे व्याज आणि ते मुद्दल जेवढं होईल तेवढा हप्ता भरताव का?
हो, पाच हजार रुपये व्याज बी आणि मुद्दल सगळे आले सर त्याच्यात.
बरं, आणि कुठली बँक आहे समोरची?
ते इंडसइंड बँक आहे सर, म्हणून इंडसइंड बँक हैदराबादी, मतलब ते इंडो हैदराबादी बँक आहे सर.
हैदराबादी बँक, इंडोशनल बँक आहे का?
हां सर.
बर.
तर सर आज ते मॅनेजर घरी आलं होतं.
बर.
ते काय शिव्यागाळ करायला लागलं होतं घरच्याले.
मॅनेजर येऊन तुम्हाला शिवागाळ करत होतो का?
हो, घरच्या मी घरी होतो ना सर, मी मा बाहेर होतो.
बर.
ते घरच्या आईले, बायकोले, भाऊले शिव्यागाळ करायला लागत होते ते.
बर.
मी असा करतो तसा करतो. मी सांगितलं सर त्याला, ऑफिसमध्ये घेऊन भेटलो सुद्धा मी त्याला जाऊन का सर मा मागं पुढून भरून भरून देतो, तर ते सर मला धमकी द्यायला लागलं, मी केस करतो, असा करतो तसा करतो.
बर. बर.
तो सचिन बा एकदा तुम्ही बोला त्याला.
हां.
तुम्ही बोलून घ्या एकदा सर.
त्यांना
सर तुम्हाला नंबर देऊ का त्याचा?
हां, हॅलो, हां.
हां सर, तुम्हाला नंबर देऊ का त्याचा एकदा?
नंबर द्या म्हणे, थांबा ऐकून घ्या पहिले. मी काय म्हणतोय ते पहिले ऐका आणि बोला पहिले. हे म्हणतोय की अडीच लाख रुपये तुम्ही लोन घेतलाय, बरोबर?
हां सर.
सात महिने झालं, मग फेडत का बरं नाही तुम्ही पुढचं पैसे?
हो सर.
मला ते म्हणायचं ना.
सर मी
दुकान चालू आहे का बंद आहे तुमचं आता?
दुकान चालू आहे सध्या, फक्त सर कंडिशन आपली डाऊन आहे सध्या.
कंडिशन डाऊन आहे. मग दुकान बंद आहे का चालू आहे?
नाही, दुकान सध्या चालू आहे सर, फक्त कंडिशन एकदम लो.
मग दुकान चालू आहे म्हणल्यावर मग फेडायचं ना. मग दोन हप्ते कशाला पेंटिंगमध्ये ठेवलं?
फक्त दोनच हप्ते, फक्त सर दोनच हप्ते पेंडिंगमध्ये झाले.
भरायचं ना मग, त्याला ते मॅनेजरला सांगायचं ना, भरतो बाबा सर थांबा, माझी थोडं कंडिशन बेकार आहे.
हो, तो सचिन दादा, सचिन दादा आपल्याला हेच सांगायचं आलं का मी भरतो, ते सर मला धमकी द्यायला लागला, मी तुला घरी येतो, तुला घरी असं करतो, त्याला तसं करतो.
बर.
आतापर्यंत सग सगळे एक एक किस्ती आपली देऊ नाही, सगळे मतलब टाईम टाईम भरायला लागलो सर आपण.
बर. अवघड आहे, अवघड.
सर तुम्ही बोलता का एकदा त्याला?
अहो मी बोलतो दादा, पण कसं असतं माहिती आहे का, तुमचं लोन पण जास्त लोन नाही तुम्ही केलेलं.
हां सर.
फक्त आता लोन करून किती दिवस झालं? सात आठ महिने झालं.
हो, सहा सात महिने झाले.
सात आठ पाच सात महिने झालं.
हो सर.
पाच सात महिने झालं म्हणतात तुम्ही, आणि तुम्ही दोन
एकदा सर आमच्यासाठी उगा सर आमच्यासाठी फक्त एकदा उपकार करा, एकदा तुम्ही बोलून घ्या सर.
तुमच्या तुमच्यासाठी बोलू का?
हो सर, एकदा बोलून घ्या फक्त तुम्ही, आमका लय उपकार होईल सर.
बर बर, बोल बोलतो बोलतो
नंबर देऊ का सर तुमचं?
बोलतो बोलतो तुमच्यासाठीच बोलतो, दुसऱ्यासाठी कोणाला बोलत नाही.
हो.
नाही ना, चुकीचं आहे.
सचिन दादा, नंबर देऊ का तुम्हाला?
हा.
नंबर देऊ का? लाईनवर घेऊ त्याला.
नंबर?
नंबर देऊ का? लाईनवर घेऊ म्हणलं मॅनेजरला.
हा, मग नंबर द्या.
हां, एक मिनटं सर. हा.
हो हो. मॅनेजरचं नाव काय त्या?
ते मॅनेजरचं नाव माहिती नाही सर, नवीन नंबर आहे सर.
नवीन नंबर काय काय नवीन नंबर नाव पण माहित नाही का?
हां, नाही सर, घ्या ना सर नंबर.
हां.
हां सर, नंबर घ्या ना.
एक मिनिट थांब.
हॅलो, हां sir. Eight five
Eight five
five four
five four
eight zero
eight zero
eight three
eight three
three two.
three two. नाव काय यांचं?
सर, नाव माहिती नाही, फक्त वाशिममध्ये आहे ते सर, इंडो इंडसइंड बँकमध्ये.
इंडोशनल बँकेमध्ये मॅनेजरची पोस्ट आहे यांची का?
हो हो सर.
तुमचं काय नाव बोलल्यावर ओळखील नाही?
हो, शेख सादिक.
काय शेख सादिक का?
हां सर.
सादिक शेख.
हां, सादिक शेख.
बरं ठीक आहे. हॅलो,
हो, हां सर.
वाशिम जिल्ह्यामधून इंडसइंड बँकेचे मॅनेजर बोलतोय का?
हो सर, वाशिममध्ये वाशिममध्ये बरोबर.
हां, तुम्ही कोण बोलता?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हॅलो,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते सादिक शेख,
हां,
सादिक शेख या व्यक्तीचे कंप्लेंट आले. काय विषय त्यांचा?
सादिक शेख.
हा, त्यांचा काय विषय? अडीच लाख रुपये काय तर लोन घेतलं म्हणतात त्यांनी आणि दोन हप्ते पेंडिंगमध्ये आहे म्हणतात. तर काय तर त्यांचं प्रॉब्लेम आहे म्हणतात, भरतो भरतो म्हणल्यावर तुम्ही त्यांना धमकी वगैरे देताय म्हणे, काय विषय?
नाही, एक मिनिट. त्यांनी लोन घेतलंय ना, ठीक आहे. सिद्दीकी, मोहम्मद सिद्दीकी असेल. सादिक शेख.
मोहम्मद सिद्दीक, सादिक शेख ना म्हणतो ह्या व्यक्ती.
हां हां हां.
हो, नाव काय हो तुमचं? नाव काय? नाम तुम तुम्हारा नाम क्या नाम है? हॅलो सादिक शेख,
हां सर, हां सर.
नाव काय तुमचं? नाव काय?
शेख सादिक शेख मंजूर सर.
सादिक शेख.
सादिक शेख आहे का?
हा,
ठीक आहे. हां, ते काय झालं माहिती आहे का, त्यांनी दोन हप्ते झालं पैसे नाही भरेल आहे, ठीक आहे.
बर
तर त्यांनी आता कॉल करत आहोत, कॉल रिसिव्ह नाही करत आणि कॉल जर रिसिव्ह केला तर त्यांचं काय फक्त दहा मिनिटात करतो बोलतात, दहा मिनिटामध्ये. त्या दहा मिनिटामध्ये लगेच मग कॉल बॅक केलं तर कॉल बंद येतो.
टेंशन मत. नहीं आ रहे हैं हम बीस मिनट में आ रहे
त्यांनी धमकी धमकी वगैरे काही नाही दिलेली आहे. धमकी वगैरे धमकी द्यायचा संबंध येत नाही ना सर.
हैं।
बर बर. मॅनेजर साहेब,
हां हां, बोला सर.
किती अडीच लाख रुपये लोन घेतले का नाही?
हां, अडीच लाख रुपये घेतले त्यांनी, भरले ना आतापर्यंत व्यवस्थित भरले. तर व्यवस्थित भरल्यावर त्यांना विचारा, कॉल आमचा कॉल तरी येते का? तर व्यवस्थित भरले, ठीक आहे.
बर बर बर
आपण ॲडजस्ट पण केलं ना सर, आपण बऱ्याच वेळेस ॲडजस्टमेंट केले त्यांना, त्यांचे किती हेल्प केली.
बर बर
लोन ऑफिसरच्या नावावर आहे हा, त्यांनी त्यांना किती हेल्प केली हे विचारा विचारा ना. साडेचार हजारचा हप्ता एक त्या स्टाफने भरला होता.
बर
ठीक आहे, आपण प्रेशर करायला आता आम्हाला माणुसकी कळत नाही का सर?
बर
हा, मी बी मराठी माणूसच आहे का बाहेरला काय गुजरातचा किंवा त्या बिहारचा याचा त्याचा नाही आहे, काय नाही आहे.
बर बर मी बोललोय त्याला, मी लोन घेतलं तर तुम्ही लोन फेडायचं तुमचंच काम आहे, चुकीचं आहे म्हणलो.
मराठी माणसाची
त्यानं म्हणते की मी माझा रेग्युलर रेग्युलर फेडायला थोडा मला माझा प्रॉब्लेम असल्यामुळे मी फेडलं नाही.
हां हां हा नाही नाही साहेब, हे बघा आता कसं असते माहिती आहे का, रेग्युलर भरले ठीक आहे, रेग्युलर भरल्यामुळं ऐकून घ्या मी.
नाव काय तुमचं? नाव नाव तुमचं नाव काय? पाटील, ऐकून घ्या.
हो हां बोला.
त्यानं म्हणते मी मी सर रेग्युलर भरतोय, काय थोडा अडचण आहे म्हणे, आता पुढच्या हप्त्यापासून रेग्युलर भरतोय म्हणतोय तो.
दादा दादा हे बघा, आता त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. आता मी सगळं सांगतो. आता बघा, हे बघा, यांनी स्वतः कॉल रिसीव्ह नाही करत. त्यांच्या दुकानावर गेलं तर तो भाऊ काय म्हणते, त्यांच्या नावावर लोन आहे. ठीक आहे, आता यांनी यांच्या छोट्या भावाच्या नावावर लोन घेतलेलं आहे, यांनी घेतलेलं आहे. यांनी व्यवस्थित भरल्यामुळे आपण यांना उगाच अडीच लाख रुपये लोन दिले का? पहिल्यांदा साठ हजार, नंतरला एक लाख दिलं, परत एक लाख रुपये दिले.
ऐक, हॅलो पाटील, ऐकून घ्या.
हॅलो, हां बोला.
सादिक, हॅलो सादिक, सादिक शेख,
हां सर.
ऐकतंय का नाही? काय काय कानात काय घातलंय का तुम्ही गोळा बिळा?
काय म्हणलं सर?
माझा आवाज येते का तुम्हाला?
हो ना सर, येते ना, बोला ना सर.
आता पुढचे हप्ते आहेत ना ते रेग्युलर सगळे भरून टाका ते. हां,
हो sir, continue continue sir regular भरतो सर.
नाही नाही, ऐकून घ्या दादा, त्यांनी म्हणा की बाबा एक्झॅक्ट तुमचे दहा मिनटं कधी संपत आहे हे विचारा त्यांना. त्यांना सरळ सांगा म्हणा की बाबा हां दहा मिनटं.
नाही फोन केल्यावर आहे ना, फोन केल्यावर समोरचा माणूस फोन केल्यावर ऐकून घे, फोन केल्यावर सादिक शेख,
हां हां
हां सर.
समोरचे माणसं फोन केल्यावर त्यांना फोन फोन करून बोलत जावा, असं खोटं बोलू खोटं बोलत जाऊ नका,
ओके सर, ओके सर, तुम्ही जसं सांगाल तसं सर आता.
खोटं बोलत जाऊ नका, खोटं बोलू नका येड्यासारखं.
Okay sir, okay sir.
ऐकलं का? खोटं बोलत जाऊ नका म्हणलो.
Okay sir, okay sir.
Patil भरतील भरतील याच्या पुढे.
हां बोला की दादा.
आणि साधी काय ते विषय याच्या पुढे पूर्ण विषय क्लिअर करून टाका ते.
हां ठीक आहे, हे बघा.
हां
हो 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 सर, हो सर.
हो
चालते, ठीक आहे, ओके पाटील.
ओके ओके दादा, ठीक आहे.
हो सर, हो सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
हा बोला सादिक, सादिक शेख.
सर आता कंटिन्यू क्लिअर भरतो सर.
हा त्यांचं काय ते विषय फोन केल्यावर फोन उचलून त्यांना बोलत जावा, हे चुकीचं आहे तुमचं.
हो सर.
पैसे तुम्ही गाडी खाली घालून घेता, लोन करून घेता, नंतर नाही असं असते का?
हो
हां
नाही सर, सचिन भाऊ आपले सगळे क्लिअर आहे, फक्त दोन हप्ते पेंडिंगमध्ये,
ठीक आहे ठीक आहे चालते, ते करून टाका,
ते बी क्लिअर करून होतो सर. आता कंटिन्यू क्लिअर भरतो सर.
कंटिन्यू भरून टाका आणि विषय पूर्ण क्लिअर करून टाका, ठीक आहे ते.
हो सर. ओके सर, धन्यवाद.